पीक विम्याचे साडे सतरा हजार रुपये कधी मिळणार, कोणते शेतकरी पात्र असणार, जर असा देखील प्रश्न तुमचा असेल, जर तुम्ही देखील पीक विम्याची प्रतीक्षा करत असाल, जर तुम्हाला देखील पीक विम्याच्या पैशाची अत्यंत गरज असेल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी साडे सतरा हजार रुपयांचा पीक विमा देण्याची घोषणा केली होती. आता सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे हेक्टरी साडे सतरा हजार रुपयांचा पीक विमा आमच्या खात्यावरती कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. खरं तर डिसेंबर महिन्यामध्ये सरकारने पीक विमा देणं अत्यंत आवश्यक होतं, म्हणजेच की डिसेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी साडे सतरा हजार रुपयांचा पीक विमा जमा होणे अपेक्षित होते. आता डिसेंबर महिना संपला आहे, जानेवारी महिना सुरू आहे आणि जानेवारी महिना चालू झाल्यापासून बरेच दिवस उलटून गेले तरी अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही. त्यामुळे सरकारनं केलेली घोषणा ही हवेतच गेली का, आम्हाला पीक विमा मिळणार का नाही, असे अनेक प्रश्न आता शेतकऱ्यांमधून उपस्थित करण्यामध्ये येत आहेत. आणि काही बातम्यांमध्ये असं देखील सांगण्यामध्ये येत आहे की या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू, या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले, या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज पीक विमा जमा झाला. परंतु प्रत्यक्षामध्ये जर बघायला गेलं तर अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचा एक रुपया सुद्धा जमा झाला नाही. जर अद्याप देखील तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती पीक विम्याचा एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल तर कसलीच काळजी करू नका, फक्त आता व्हिडिओला व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी सरकारने काय घोषणा केली होती तर राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे आम्ही हेक्टरी साडे सतरा हजार रुपये देणार अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. आता सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे नेमका पीक विमा तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, कोणते शेतकरी पात्र असणार आणि पीक विमा कधी किती वाजेपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा होणार याबद्दलची सर्व काही माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार, कोणते जिल्हे पीक विम्यासाठी पात्र असणार, कोणते तालुके पीक विम्यासाठी पात्र असणार, कोणते मंडळे पीक विम्यासाठी पात्र असणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार का, तुमच्या तालुक्यामध्ये पीक विमा मिळणार का, तुमच्या मंडळामध्ये पीक विमा मिळणार का, तुमच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. जर तुम्ही देखील खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये पीक विमा भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळेल. आता सविस्तर माहिती बघणार आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. तर आता राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असेल खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये जर तुम्ही देखील पीक विमा भरला असेल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार, कधी पीक विमा जमा होणार, सर्व काही तुम्हाला आता बघायला मिळणार आहे. या ठिकाणी बघू शकता, पीक विम्याचे साडे सतरा हजार रुपये कधी मिळणार, कोणते शेतकरी पात्र ठरणार, नवीन अपडेट आली समोर, अशा पद्धतीची आपल्याला एक महत्त्वाची बातमी बघायला मिळत आहे. आणि या बातमीमध्ये तुम्हाला सर्व काही समजणार आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार, तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार का नाही, सर्व काही तुम्हाला या बातमीमध्ये बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता शेवटपर्यंत व्हिडिओला व्हिडिओला पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे, दोन हजार पंचवीस मध्ये खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीने राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. अनेक भागांमध्ये पिके पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असून शेतकऱ्यांच्या अपेक्षा आणि नियोजन पावसामध्ये वाहून गेले. या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारने सुमारे एकतीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं. म्हणजेच की शेतकऱ्यांना दिलासा देण्यास देण्यासाठी, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून तब्बल एकतीस हजार कोटींचं पॅकेज हे जाहीर करण्यामध्ये आलं. आता तुम्हाला देखील माहीतच असेल, माहीत असेल साधारणतः दोन अडीच महिने झालं राज्य सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी पॅकेज जाहीर केलं आहे. तब्बल एकतीस हजार कोटींचं पॅकेज हे सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं. आता सरकारने कोणकोणती घोषणा केली होती तर बघा, राज्य सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं आणि या पॅकेजमधून शेतकऱ्यांच्या खात्यावरती काय जमा होणार तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार. त्यानंतर रब्बीमध्ये पेरणीकरिता शेतकऱ्यांना या ठिकाणी रब्बी अनुदान म्हणून राज्य सरकारने हेक्टरी दहा हजार रुपये देण्याची घोषणा केली. म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा करण्याची घोषणा केली. त्यानंतर नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदान देण्याची घोषणा देखील सरकारने केली आणि त्यानंतर पीक विमा देण्याची देखील घोषणा ही सरकारने केली होती. आता राज्य सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती कोणते पैसे जमा झाले तर नुकसान भरपाईचे पैसे आणि रब्बी अनुदानाचे पैसे हे राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले. आता नुकसान भरपाईची रक्कम, रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाल्यानंतर मग सरकारने पीक विमा देण्याची देखील घोषणा केली होती. मग आमच्या खात्यावरती अद्याप देखील पीक विमा का जमा झाला नाही असा प्रश्न शेतकऱ्यांनी आता उपस्थित केला आहे. सरकारनं तर पीक विम्याची पीक विमा देण्याची घोषणा केली होती आणि अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा झाला नाही. मग राज्य सरकारने पीक विमा देण्याची घोषणा ही हवेतच गेली का, असा देखील प्रश्न आता उपस्थित उपस्थित झाला आहे. परंतु शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता पीक विमा कधी मिळणार असा शेतकऱ्यांचा प्रश्न होता. शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा होती आणि त्यातच आता पीक विम्याबद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता राज्य सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली, रब्बी अनुदान अनुदानाची रक्कम देखील जमा झाली आहे आणि आता पीक विम्या पीक विम्याची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. आणि समोर आलेल्या आकडेवारीनुसार राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांपैकी साधारणतः ब्याण्णव टक्के ब्याण्णव टक्केपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये आली आहे. आणि ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नसेल तर अशा शेतकऱ्यांना म्हणजेच की अशा काही शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसेल, काही शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल, काही शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल, म्हणजेच की काही तांत्रिक अडचणीमुळे साधारणतः आठ टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा होऊ शकली नाही. परंतु साधारणतः ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा झाली आहे. जर कदाचित तुमच्या देखील खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नसेल तर तुम्ही ई के वाय सी करा, आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा, फार्मर I D काढून घ्या आणि जर इतर काही तांत्रिक अडचण असेल तर तुम्ही तलाट्याशी संपर्क साधू शकता. आता नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानाची रक्कम ही राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली. समोर आलेल्या आलेल्या आकडेवारीनुसार साधारणतः ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली. मग आता पीक विमा कधी मिळणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आला आहे तर राज्य सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्याकरिता एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं आणि या पॅकेजमध्ये पीक विमा योजनेच्या माध्यमातून प्रति हेक्टरी साडे सतरा हजार रुपयांची मदत देण्यामध्ये येईल असं सरकारने जाहीर केलं होतं. मात्र प्रत्यक्षामध्ये ही भरपाई सरळ पद्धतीने मिळणार नसून ती महसूल मंडळ निहाय निहाय पीक कापणी प्रयोगातून आता निश्चित होणाऱ्या सरासरी उत्पादनावरती अवलंबून राहणार आहे. त्यामुळे सरकारनं जाहीर केलेली मदत ही सर्व शेतकऱ्यांना मिळेलच याची देखील खात्री देता येत नाही. परंतु कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता पीक विमा देण्याची घोषणा सरकारने केली आहे. किती तर हेक्टरी साडेसतरा हजार रुपयांचा पीक विमा देण्यामधील अशी घोषणा सरकारने केली आहे. आता पीक विमा योजनेमध्ये सहभागी झालेल्या शेतकऱ्यांपैकी सुमारे नव्वद नव्वद टक्के शेतकरी हे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत. खरीप हंगामामध्ये पावसाने सोयाबीन पिकाला मोठा फटका दिला. सध्या राज्यातील महसूल मंडळामध्ये पीक कापणी प्रयोग राबवण्यामध्ये आले असून आतापर्यंत सुमारे ब्याऐंशी टक्के महामंडळातील या ठिकाणी म्हणजेच की ब्याऐंशी टक्के मंडळातील प्रयोगांचे उत्पादनाचे आकडे कृषी विभागाकडे प्राप्त झाले आहेत आणि उर्वरित अठरा टक्के महसूल मंडळातील माहिती ही पंधरा डिसेंबर पर्यंत मिळणार होती असं सांगण्यामध्ये आलेलं होतं. आता सर्व आकडेवारी जमा झाल्यानंतरच विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच की नुकसान भरपाईची गणना केली जाणार आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी भरपाई जमा केली जाईल. मात्र याबाबतची अद्याप देखील माहिती समोर आलेली नाही. पीक विमा भरपाई ठरवताना सध्याच्या हंगामातील सरासरी उत्पादनाची तुलना गेल्या पाच वर्षाच्या सरासरी उत्पादन उत्पादना या ठिकाणी उत्पादनाशी म्हणजेच की उंबरठा उत्पादनाशी केली जाते आणि जर एखाद्या महसूल मंडळातील सरासरी उत्पादन हे उंबरठा उत्पादनापेक्षा कमी असेल तर त्या मंडळातील शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरतात. मात्र नुकसान भरपाईचे प्रमाण उत्पादनातील घट किती आहे यावरती अवलंबून असते. उदाहरणार्थ सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनापेक्षा दहा टक्क्यांनी कमी असल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षित रकमेच्या केवळ दहा टक्केच भरपाई मिळते आणि जर उत्पादनामध्ये पन्नास टक्के घट असेल तर त्यानुसार या ठिकाणी अर्धी भरपाई दिली जाते. आता पूर्ण विमा संरक्षित रक्कम मिळण्यासाठी संबंधित महसूल मंडळातील सरासरी उत्पादन शून्यावरती येणे आवश्यक आहे. सोयाबीनसाठी ही विमा संरक्षण रक्कम सुमारे छप्पन हजार रुपयापर्यंत आहे. मात्र प्रत्यक्षामध्ये संपूर्ण मंडळातील उत्पादन पूर्णपणे शून्य असणे ही अत्यंत दुर्मिळ परिस्थिती असल्याने बहुतांश शेतकऱ्यांना संपूर्ण भरपाई मिळण्याची शक्यता कमी वर्तवण्यामध्ये येत आहे. आता डिसेंबर अखेरपर्यंत पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतील अशी अपेक्षा होती, मात्र अद्याप पैसे जमा झाले नाहीत. जानेवारीच्या अखेरीस अखेरीस शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळतील अशी शक्यता वर्तवण्यामध्ये आली आहे. तोपर्यंत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार असून सरकारच्या पॅकेजमधून प्रत्यक्ष किती दिलासा मिळतो याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर पीक विमा कधी मिळणार, तर या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे. खरं तर डिसेंबर महिन्यामध्ये पीक विमा जमा होणं अपेक्षित होता, परंतु आता जानेवारी महिन्याच्या अखेरीस म्हणजेच की जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आता पीक विमा जमा होण्याची दाट शक्यता बघायला मिळत आहे. आणि कृषी विभागाच्या माध्यमातून देखील अतिशय महत्त्वाची माहिती देण्यामध्ये आली होती. आता कृषी विभागाने काय सांगितलं होतं, तर कृषी विभागाने असं सांगितलं होतं की जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार, त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. याच जानेवारी महिन्यामध्ये म्हणजेच की जानेवारी महिन्याच्या अखेरीस आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्याची दाट शक्यता बघायला मिळत आहे. सरकारने देखील म्हणजेच की पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून आता लवकर पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणे अत्यंत म्हणजेच की गरजेचे आहे. शेतकऱ्यांना देखील पैशांची सध्या अत्यंत गरज आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे आतून आतून नुकसान झालेले झालेले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना मदतीची अत्यंत गरज आहे. आता राज्य सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम, रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाल्यानंतर पीक विम्याची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा व्हावी अशी मागणी आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे आतून आतून नुकसान झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत आवश्यकता आहे. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर राज्य सरकारनं एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं. तुम्हाला देखील माहीतच असेल, साधारणतः दोन तीन महिने झाला असेल राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी म्हणजेच की पैशांचे वाटप करण्यामध्ये येत आहे. नुकसान भरपाईची रक्कम, रब्बी अनुदानाची रक्कम तुमच्या खात्यावरती जमा झाली असेल. जर कदाचित तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नसेल तर तुम्ही तहसीलमध्ये जाऊन तलाट्याशी संपर्क साधू शकता, जेणेकरून तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील आणि आता पीक विम्याची रक्कम याच महिन्यामध्ये जमा होईल असे या ठिकाणी सांगण्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळे आता या महिन्यामध्ये म्हणजेच की लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा झाला तर शेतकऱ्यांना देखील नक्कीच दिलासा या ठिकाणी मिळू शकतो. पीक विमा म्हणजेच की पीक विम्याची शेतकऱ्यांना देखील अत्यंत गरज आहे. तर अशा पद्धतीची पीक विम्यासंदर्भातील ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. पीक विमा भरपाई आता या ठिकाणी ठरवताना सध्याच्या हंगामातील सरासरी उत्पादनाची तुलना गेल्या पाच वर्षांच्या सरासरी उत्पादना उत्पादनाशी म्हणजेच की उंबरठा उत्पादनाशी केली जाते. जर एखाद्या महसूल मंडळातील सरासरी उत्पादन हे उंबरठा उत्पादनापेक्षा कमी असेल तर त्या मंडळातील शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरत असतात. तर अशा पद्धतीने आता शेतकऱ्यांना पात्र म्हणजेच की कोणते शेतकरी पात्र होणार हे अवल म्हणजेच की त्यावरती अवलंबून आहे. म्हणजेच की कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार तर हे आता पात्र असण्यावरती अवलंबून आहे. जे शेतकरी पीक विमा भरपाईसाठी पात्र ठरतील तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होतील. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा देखील प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार, कोणत्या मंडळामध्ये पैसे जमा होणार आणि कोणत्या तालुक्यामध्ये पैसे जमा होणार. तर बघा अजून या ठिकाणी म्हणजेच की माहिती समोर आली नाही, म्हणजेच की यादी अद्याप देखील समोर आली नाही. म्हणजेच की या ठिकाणी आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे, कोणत्या मंडळामध्ये पीक विमा जमा होणार आणि कोणत्या तालुक्यामध्ये पीक विमा जमा होणार याची यादी सध्या तरी आपल्याला बघायला मिळत नाही. जशी यादी येईल तशी तुम्हाला या ठिकाणी कळ म्हणजेच या ठिकाणी कळवण्यामध्ये या चॅनलवरती तुम्हाला सर्व यादी बघायला मिळेल. त्यासाठी फक्त या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या ठिकाणी आता पीक विमा संदर्भातील छोटीशी अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार, तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार का, कोणत्या तालुक्यामध्ये, कोणत्या मंडळामध्ये पीक विमा जमा होणार, ही सर्व माहिती आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जो जर तुम्हाला देखील तो व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.